अहो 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 संपल्या?
बाटल्या संपल्या.
अहो असं कसं चालेल? अहो अहो असं कसं चालेल? एखादी तरी बाटली द्या की हो,
अहो एका एका तुम्हाला सांगितलं ना एकदाच संपल्या बाटल्या म्हणून.
अर्धी चालेल मला.
पाव सुद्धा नाही, समजलं
एक्सक्यूज मी,
काय?
ते आपलं हे काय म्हणत होतो तुम्ही? हा, मला वाटतं आपण कुठेतरी भेटलेलो.
मुळीच नाही.
नाही तुम्हाला आठवत नाहीये, पण मला पक्का आठवत ना.
काय आठवत?
हे जमलं ते काय आठवलं, आपण आपण दोघं डेक्कन क्वीन मध्ये भेटलेलो आहोत.
काय डेक्कन क्वीन?
मग
हे पहा मिस्टर, मी अजूनही एकदाही डेक्कन क्वीन मध्ये बसलेली नाहीये.
एक्झॅक्टली मी तेच म्हणतो, फार गर्दी होती, आपण उभे होतो.
हात मागे घ्या.
काहीतरी काहीतरी फसगत झालेली दिसते हो. अहो अहो
काय
तुमचा तुमचा रुमाल इथं पडलाय.
रुमाल?
हा ठीक आहे, तुमचाच आहे मला.
माझा?
हम्म तिकडे पडला होता मी.
हा पहा, माझा रुमाल माझ्याजवळ सुरक्षित आहे. आणि काय मिस्टर, तो जेंट्सचा रुमाल तुम्हाला दिसत नाही
हे दिसतंय ना, पण मी काय म्हणलो, हल्ली स्त्री पुरुषांच्या यांच्या त्यांच्यात म्हणजे कपडे रुमाल याच्यात फारसा फरक राहिलाय कुठं, खरं की नाही?
का? मला माहित नाही.
अहो मी काय म्हणत होतो, आपण राहता कुठं?
पत्ता हवा लिहून घेता की तोंडी सांगू?
कसं आहे लक्षात राहील?
लक्षात राहील. मायका, थर्ड गेट पोलीस स्टेशन, समजलं? मम्मी, मी शाळेला जाते. छोड़ दे आजा जमाना क्या करेगा.
अरे हम तो तेरे आशिक है सदियों पुराने, चाहे तू माने चाहे ना माने.
इकडे इकडे, सायकल इकडे.
छोड़ दो आंचल काय. हाँ काय रे बिट्या, हम तो तेरे आशिक है. अरे कारच्या हो पेड़े से दूध निकल रहे, मरगो थुतरे तुमच्या. होय सांगू तुमच्या वडिलांना.
नाही नाही, चुकलं, पुन्हा नाही करणार.
हा चला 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 चला. राम राम राम. या हिंदी सिनेमामुळे या तरुण पिढीचं काय वाटलं होणार देवाला ठाऊक.
हाय, तेरा तीर लागे पीर, दिल के आर पार है, जाने किसकी जीत है ये, जाने किसकी हार है. तेरा तीर लागे तीर, दिल के आर पार है.
अरे पार अगदी तीरापर्यंत येऊन पोचलाय, काय भानगड?
तीरापर्यंत? अरे तीर आर पार गेलाय.
म्हणजे काय?
हे बघ.
अरे वा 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 वा, तिने प्रेझेंट दिला वाटतं रुमाल.
नाही, रस्त्यात पडला होता तो, तिच्या नकळत मी उचलला.
निघे ते विचारलं, मला वाटलं तिने खुश होऊन तुला प्रेझेंट दिला की काय.
तरी सुद्धा बंड्या, आपलं फिफ्टी पर्सेंट काम झालेलं आहे.
कसं काय?
अरे या सुताना आता स्वर्गाला पोहोचणार आहे मी.
स्वर्गात जा नाही तर नरकात जा, मला प्यायचा चहा. अरे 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 दूध कुठे येतलं?
नाही, त्याचं काय झालं ते,
गाईनं दूध दिलं नाही काय?
हा अरे म्हणजे काय, गाय नवीन आहे ना, आणि त्यातून बुजरी सारखी लाथा मारते रे.
हा असं चालायचंच.
हम्म
काही काही गायी अशाच असतात, अजिबात अंगाला हात लावू देत नाहीत.
तरी पण बंड्या आपण हटणार नाही, पाणी मारत राहणार.
नको नको, शाबास. पण हे लाथा खाऊ नको, लांबनं पाणी मार.
तेरा तीर लागे तीर, दिल के. नमस्कार बांबुरे साहेब.
नमस्कार, काय काम काढलं?
काम म्हणजे सूट शिवायचं. सूट माफ घेता का जरा?
अच्छा, हां, काय शिवायचं?
सूट सूट सूट.
अच्छा अच्छा, किती इंच ठेवू?
खाली घ्या, खाली घ्या.
हां, अहो छाती फुगवू नका,
अहो बांबुरे साहेब, मी छाती फुगून फुगून किती फुगवणार आहे बरोबर आहे.
आपण सरळ उभं राहणार. हां, अहो कुठे चाललात? माप घ्यायचं ना?
माप शेते आता सुटाची फॅशन गेली बांबुरे साहेब, राहू दे आता.
हां, अरे काय?
हे घ्या परवाचं पुस्तक आणि मला जर पुस्तकांची लिस्ट द्या. नको नको, मला मासिक नको. मला ते माझं पुस्तक द्या.
हो देतो ना.
तुमच्याकडे हे पुस्तक आहे का, How to make love,
कोणतं?
हं?
म्हणजे प्रेम कसं करावं?
नाही, ते दुसऱ्याने नेलं.
नाही नाही का? अच्छा, पण ते हे तरी आहे का पहिलं प्रेम? तुम्ही वाचले का? छान पुस्तक आहे.
अहो तुम्ही मला माझं ते पुस्तक देता ना?
नाव काय म्हणाल?
हं, तुझी माझी प्रीत.
तुझी माझी प्रीत, वा छान नाव आहे. कादंबरी आहे की कथासंग्रह?
काव्यसंग्रह.
काव्यसंग्रह आहे. बरं ते तुमच्याकडे प्रेमरोग आहे का?
ते पिक्चर आहे, पुस्तक नव्हे.
असं आहे? मला वाटलं पुस्तक आहे.
मला माझं पुस्तक देता ना?
हो देतो ना.
मला एक कॉपी द्या.
अहो एकच प्रथा आहे, त्यांनी पहिल्यांदा मागितलेली आहे.
अच्छा मग त्यांना जाऊ द्या. मी काय म्हणतो, तुम्ही ते वाचून घ्या. तुमचं वाचून झाल्यानंतर दूध केंद्रावर घेऊन जाईल मी माझ्यासाठी. तुझी माझी प्रीत, नाव काय म्हणाल तू?
तुझी माझी प्रीत.
त्यांचं हो.
त्यांचं म्हणाल होतं, त्यांचं प्रिया देशमुख.
हा, प्रिया देशमुख.